सुप्रभात मित्रांनो, मी अमित सावंत तुमचं स्वागत करत आहे तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Amit Sawant vlog. सो आज दिनांक सहा मे दोन हजार पंचवीस आणि आता वाजले सकाळचे साडेपाच आणि आज आहे मंगळवार. ना आज कोणता सण आहे ना सुट्टीचा दिवस आहे, तरी पण मी निघालो आहे एका राईडवर. त्याबद्दल मी तुम्हाला मोटोब्लॉग सेटअपमध्ये सांगतो. आणि ऑलरेडी टँक बॅग वगैरे सगळं माउंट करून झालं आहे, फक्त हेल्मेट वेअर करायचं आहे आणि राईडला सुरुवात करायची आहे. सो डायरेक्ट आता मी तुम्हाला मी मोटोब्लॉग सेटअपमध्ये भेटतो.
सो मगाशी सांगितल्याप्रमाणे मी आज वीकडेला निघालो आहे एका राईडवर. आज आहे मंगळवार, कारण कंटिन्युअसली दोन संडे मी कुठेच राईड केली नाही आहे. सो त्यामुळे मूड ऑफ होता की कुठेच राईड करायला मिळालं नाही त्यामुळे. आणि फायनली आज निघालो आहे एका राईडवर. पण आज फर्स्ट टाईम मी वीकडेला राईड करतो आहे, वर्किंग डे आज. बाकीचे सगळे जॉबवर जात आहेत आणि मी राईडला जातो आहे. खरंच हा दिवस आहे ना सगळ्यांच्या आयुष्यात येवो, मन झालं तर ते करायचंच आहे. सो मनासारखं जगता आलं पाहिजे. सकाळी उठलो, मॅसेज केला बॉसला की आज मी येऊ शकत नाही आहे, आणि फ्रेश झालो आणि निघालो, बाईक काढली आणि राईडला सुरुवात केली. सो असा काही प्लॅन झाला आजच्या राईडचा. सो आजच्या राईडचं वैशिष्ट्य म्हणजे मी निघालो आहे भिवंडीला. भिवंडीला छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर आहे. दोन महिन्या अगोदर ते ओपन करण्यात आलं आहे दर्शनासाठी. सो थर्टीन मार्चला त्यांनी ओपन केलं आहे. थर्टीन मार्चला ओपन झालं आहे ते दर्शनासाठी. सो आणि आज मी निघालो आहे त्या मंदिराकडे राजाचं दर्शन घ्यायला. जोगेश्वरीपासून अराउंड सिक्स्टी किलोमीटर्सवर मंदिर आहे आणि पडघा टोल नाका यायच्या अगोदर एक लेफ्ट टर्न घ्यायचा आपल्याला. तो लेफ्ट टर्न घेतल्यानंतर आपण तिथून मग त्या मंदिराकडे जाऊ. ना मी तुम्हाला डिटेल्समध्ये सांगणार आहे. जर तुम्ही बाय रोडने येत असाल तर कसं यायचं, बाय रोडचं मी आता अपडेट देत जाईन तुम्हाला की कसं यायचं आहे. हा आहे मुंबई नाशिक हायवे. तुम्ही इथून सरळ येणार, तुम्हाला एक करिजमा धाबा लागेल. त्यानंतर एक लेफ्ट आहे, हा वाला लेफ्ट टर्न तो घ्यायचा आहे. थोडं आतमधून यायचं आहे. सो असा रस्ता आहे, दोन्ही साईडला पाईप्स आहेत, पाईपलाईन आहेत. गावागावातला रोड असल्यामुळे रस्त्याची अवस्था जरा बरोबर नाही आहे. सो असे रस्ते आहेत मध्ये मध्ये. आता खराब पॅच आलाय आणि समोर चांगला रस्ता आहे. खराब पॅच पण यायला पाहिजे रस्त्यामध्ये, म्हणजे खड्डे वगैरे, तरच आपल्याला चांगल्या रोडची किंमत समजते, महत्त्व समजतं. तसंच लाईफमध्ये पण तसंच आहे. जर खराब वेळ चालू असेल ना तर त्यात तुम्ही खचून जाऊ नका, कारण ती खराब वेळ कधी ना कधीतरी संपणार आहे आणि चांगली वेळ येणार आहे. सो त्यामुळे खराब वेळ तुम्ही खचून जाऊ नका, त्याचा सामना करा. कधी ना कधीतरी चांगली वेळ ही येणारच आहे. इथून तुम्ही सरळ यायचं आहे. इकडून दोन्ही साईडला पाईपलाईन्स आहेत, मोठे मोठे पाईप्स आहेत. आणि त्यानंतर इथे तुम्हाला एक बोर्ड दिसेल, chatrapati shivaji maharaj mandir. सो इथून आपल्याला जायचं आहे. इथून अजून दीड किलोमीटरवर ते मंदिर आहे. सो सगळं तुम्हाला रूट्स सांगत जातो आहे इकडून. हे आपले गावचे रस्ते असतात तसंच आहे. इथे तुम्हाला शेलारपाडा म्हणून एक ॲरो दिसेल आतमध्ये. सो तिथून तुम्हाला राईट घ्यायचा आहे. मी पुढे गेलो होतो, त्यानंतर मग एका लोकलला विचारलं, तेव्हा त्या मुलाने सांगितलं की एक राईट टर्न येतो शेलारपाडा, तिथून आतमध्ये तुम्हाला सरळ जायचं आहे. माझ्यासमोर बघता आहे ते आहे आपल्या महाराजांचं मंदिर. खूप छान असं हे मंदिर आहे. वा वा वा, एकच नंबर. सो हे मंदिर आहे शिवाजी महाराजांचं. एक नंबर, एक नंबर, खूप छान.
chatrapati shivaji maharaj यांचे विचार, धोरण, पराक्रम आणि इतिहास जगासमोर मांडण्यासाठी भिवंडी येथील मराडेपाडा येथे छत्रपती शिवाजी महाराज यांचे मंदिर उभारण्यात आले आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे महाराष्ट्रातील हे पहिलेच भव्य मंदिर आहे. या मंदिराची रचना गडकोट किल्ल्यासारखी आहे. मंदिराभोवती तटबंदी आणि भव्य प्रवेशद्वार आहे. या मंदिरात प्रवेश करताना भव्य दिव्य किल्ल्यात प्रवेश करतोय की काय असंच वाटतं. मुंबईपासून साठ किलोमीटर आणि ठाण्यापासून पस्तीस किलोमीटरवर हे मंदिर आहे. शिवक्रांती प्रतिष्ठानचे अध्यक्ष राजू चौधरी यांनी ही संकल्पना पुढे आणली आणि प्रत्यक्षात ती उतरवली. हे मंदिर शिवाजी महाराजांच्या जीवन कामगिरीचा एक आदरांजली आणि कायमचा पुरावा आहे. महाराजांचं हे भव्य मंदिर अक्षरशः डोळ्यांचं पारणं फेडणारं आहे आणि हे मंदिर शिवप्रेमीसाठी तीर्थस्थळ बनणार आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती सहा फूट अखंड कृष्णशिला पाषाणातून घडविण्यात आली आहे. महाराजांची मूर्ती अयोध्यातील श्रीरामाची मूर्ती घडविणारे सुप्रसिद्ध शिल्पकार अरुण योगीराज यांच्या हस्ते घडविण्यात आली आहे. महाराजांच्या उजव्या बाजूला स्वराज्य जननी राजमाता जिजाऊ मासाहेब यांचं मंदिर आहे.
महाराजांच्या डाव्या बाजूला श्री तुळजाभवानी माता यांचं मंदिर आहे. तटबंदीच्या खाली छत्तीस चबुतरे बांधले गेले आहेत. या चबुतऱ्यांमध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांच्या विविध इतिहासकालीन प्रसंगाचे देखावे साकारले गेले आहेत. मंदिरात येणाऱ्या सर्व भाषिक शिवभक्तांना छत्रपती शिवाजी महाराज यांचा गौरवशाली इतिहास कळावा यासाठी मराठी आणि इंग्रजी भाषांमध्ये देखाव्याची माहिती लिहिली आहे. जमदार तलवार म्हणजे ती किती वजन आहे त्याचं, आठशे ग्रॅम ते हजार ग्रॅमपर्यंत वजन आहे. किती इंचापासून ते इंचापर्यंत आहे, चौतीस इंचापासून ते अडतीस इंचापर्यंत आहे. या तलवारीच्याबद्दल, या स कुकरीबद्दल, धनुष्यबाण, कती तलवार, सो या सगळ्याबद्दल इथे पूर्ण माहिती दिली आहे त्यांनी. तलवारीचे वेगवेगळे प्रकार आहेत. खंडा तलवार, पट्टा आहे, दांडपट्टा, मराठा धोप तलवार, सो ढाल आहे. आपल्या महाराजांनी चिलखत जो घातला होता त्याचं वजन आहे तीन ते पाच किलो. त्या काळात ते भाला, कुऱ्हाड, विटा म्हणजे वेगवेगळे प्रकारच आहेत त्याचे. सो ते इथे पूर्ण त्यांनी वजन, लांबी आणि त्याचं वैशिष्ट्य काय आहे त्या सकट दिले आहे त्यांनी. आताच महाराजांचं दर्शन घेऊन तुमच्याशी बोलायला आलो आहे. जसं मी बाहेर बोललो की बाहेरून खूप छान वाटतंय मंदिर, त्याच्यापेक्षा अजून खूप छान वाटतंय आतमध्ये आल्यावर. जेव्हा मी जसं आतमध्ये एंटर केलं, एकदम पूर्ण पूर्ण सगळा परिसर बघितला, एवढं छान वाटलं ना की त्याचं वर्णन करण्यासाठी माझ्याकडे शब्द नाही आहेत खरंच. आणि महाराजांची मूर्ती म्हणजे खूपच छान आहे. एक म्हणजे मन प्रसन्न होतं, खूप छान वाटतं इथे येऊन, कारण इकडचा परिसर, इकडचं वातावरण वगैरे खूप शांतता आहे इथे. आणि थोडा वेळ मी बसलो आणि पूर्ण मंदिराच्या आवारात पूर्ण फिरलो. जर कोणाला माहीत नसेल महाराजांचा इतिहास पूर्ण डिटेल्समध्ये, तर इथे येऊन तुम्हाला पूर्ण माहिती पडेल की काय त्यांचा इतिहास होता, कसे त्यांचे मावळे होते, त्यांनी काय काय केलं, ते सर्व इथे सगळं डिटेल्समध्ये दिलेलं आहे. बाजीप्रभू, हिरकणी, येसाजी कंक, सगळ्याबद्दल माहिती इथे प्रोव्हाइड केलेली आहे. तर आपल्याला इथे येऊन या मंदिराजवळ भेट द्यायची आहे, महाराजांचं दर्शन घ्यायचं आहे आणि सगळी माहिती आपल्याला समजून घ्यायची आहे. इथे तुम्ही या, महाराजांचं दर्शन घ्या, खूप छान वाटेल या मंदिरात फिरून तुम्हाला. इथे तुम्हाला येण्यासाठी बाय रोडच यावं लागेल. मुंबई नाशिक हायवे आहे, त्या हायवेने येऊन तुम्हाला पडघा टोल नाकाच्या अगोदर एक लेफ्ट टर्न येतो. त्या लेफ्ट टर्न मार तो लेफ्ट टर्न मारून तुम्हाला आतमध्ये यायचं आहे. आतमध्ये गावागावातून रोड आहे. सो ते तुम्हाला गुगल मॅपवर जर तुम्ही लोकेशन टाकलं श्री छत्रपती शिवाजी महाराज मंदिर भिवंडी एवढं जरी तुम्ही टाकलं गुगल मॅपवर तरी तुम्हाला गुगल मॅप बरोबर लोकेशनवर आणून सोडेल. सो खूप छान असं मंदिर आहे. प्रत्येक माझ्या वाक्यात तुम्हाला खूप छान खूप छान खूप छान हेच ऐकायला मिळेल, कारण शब्द नाही आहेत माझ्याकडे हे पूर्ण मंदिराचं वर्णन करण्यासाठी. सो एवढं हे छान मंदिर आहे आणि इथे येऊन मला खरंच आता जायची इच्छा होत नाही आहे. मगासपासून मी पूर्ण फिरलो, दोन ते अडीच तास झाले मला इथे येऊन. पूर्ण मी मंदिराच्या आवारात फिरतो आहे, सगळी माहिती पूर्ण वाचून घेतली, त्यांच्या शस्त्राबद्दल माहिती मिळवली, सगळं माहिती मिळवली आहे. ते सगळं मी तुमच्याशी शेअर करणार आहे. व्हिडिओमार्फत तुम्हाला सगळं समजेलच, कारण ही व्हिडिओ पूर्ण डिटेल्समध्ये असणार आहे. वीकडेला येण्याचं कारण म्हणजे इथे कोणी गर्दी नाही आहे. हेच जर मी वीकेंडला आलो असतो तर मला एवढं चांगल्या पद्धतीने शूट करता आलं नसतं. त्यामुळे मी हा डिसिजन घेतला की वीकडेला मी राईड करेन आणि महाराजांचं दर्शन घेईल चांगल्यापैकी. सो खूप छान दर्शन झालं, पूर्ण मला मंदिराभोवती फिरता आलं, त्यांची माहिती समजली मला, त्यांचा इतिहास समजला मला, डिटेल्समध्ये समजला, त्यांचे कोणते शस्त्र होते ते समजले, कोणते तलवारी यूज करायचे, भाला वगैरे सगळं मला पूर्ण डिटेल्समध्ये माहिती पडल्या. ही व्हिडिओ मी इथेच एंड करतो. या व्हिडिओपुरती एवढंच. ही व्हिडिओ जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. जर तुम्ही मला इंस्टाग्रामवर फॉलो केलं नसेल तर हा माझा इंस्टाग्राम I D आहे, इथे जाऊन तुम्ही नक्की फॉलो करा. सो इथे या, आवर्जून आपल्या महाराजांबद्दल माहिती मिळवा. खूप छान पद्धतीने माहिती इथे प्रोव्हाइड केली आहे. महाराजांचं दर्शन घ्या, तुमचं मन प्रसन्न होईल जसं माझं झालं आहे.